काम धंदा दिन.
बरोबर काम नाही दिवस येतच.
4-5 रोज जायला सकाळी पायटा मग वार मारली गेला.
बरोबर शाबा काम नाही दिवस येतच.
हा.
कोण रास घर?
तेच ना मग.
हा.
मला घरवाला सांगितलं म्हणे दोंडा भाऊ केरोज ना इरा ना फिरता इरा फिरता इरा ना कार भाऊ.
हा. मग भाऊ. हो.
कस काय चालणं?
एकदम आनंदी आनंद चालू आहे आप्पा, तुला काय चाललं?
हा, मला बी एकदम खुशालचे.
पोरे सोरे?
पोरे सोरे एकदम आनंद आहेत.
लेकर बाळ?
अरे एकच शेणार रही.
एकच का?
कार भाऊ.
हो.
तू ना रही.
म्हणा ते तुला माहिती आहे आप्पा.
पोरे घेत नसत तुले?
मला पोरे ते गणित भाऊ 12.
12?
हा.
कार भाऊ.
हा.
आणि या काय करतात 12?
अरे 12 मी 11 फराळ बेपत्ता करता घेत नाही काय घ्या.
शाबास रे भाऊ.
अहो एकच चुकच बोलत गाव मारायचं जायचे.
एकच राहायचे तेवढा.
हा.
तेल बी कसाला ठेवा भाऊ.
नाही रे आप्पा.
मग
तू टाकला होता.
कार भाऊ जाऊ दे.
हा.
का भाऊ चक्रा मारत ना 4 रोज आहे ना.
आप्पा.
हो.
आता शिज कुठं चालू आहे?
आता काय कानबाया कोणा लग्न कोणा काही कोणा काय.
लग्न सर चालू आहे आप्पा.
हा.
एक थर्ड सांग मग त्यांनासाठी.
थर्ड म्हणजे पोरगा लग्न करा सारखंच घ्या.
मग मग भाऊ तू टाकल 50 केले त्याले.
हा.
तू आधी वय खावी नाही आप्पा त्याले.
इथला मोठा वय घ्या.
हा.
कार भाऊ.
हो.
काय शिक्षण मिक्षण व्हायचे?
आप्पा.
हा.
शिक्षण भरपूर त्यांना.
काय भाऊ असं?
चौथी मग 5 वर्ष होता आप्पा, तो पुढे बी गाणे मागे बोलणार नाही.
शाबास रे म्हणा भाऊ तू.
हा.
म्हणजे 5 वर्षाचा टेच राहीना.
शेवट मासे किती घ्या.
मग
डोका परिणाम होईची म्हणे आल्यावर घर जाऊ द्या म्हणे आधी.
शाबास.
हा.
कार भाऊ.
हो.
आणि ते लग्न करा ना.
नाही मन करले आमची.
नाही रे इथं 5 वर्ष नाही ना चौथी मा.
हा.
त्यांना पुढे म्हणणार मी.
आप्पा.
हा.
तो गच्ची वरीस नाही का नाते.
कितला वरीस वय ना?
32 वरीस नाही जाय तो.
आकून उद्याचा 5 वरीसना.
अरे तो आज लग्न वय मनीष आप्पा.
नाही कार भाऊ.
नाही ना. हा.
त्याला बोलावतो घरी मी दाखल पडणार देखील मग बोलाव ना.
डोळ्याभर देखीलस का मग? बडा देऊ का मग?
मग
का रे बेटा नार्य. हो जगरा भाऊ.
कार भाऊ.
हो.
का रे हा पोरगा शे आणि ये लग्न करा ना.
काय रे आप्पा? हा. अरे मग पोराला काय जाय भाऊ?
बापरे पाय मा लंगड पोट मा डेबर कंबर मा वाकड.
अरे आप्पा. जागा पहिले जो घर पडी गया.
हा.
त्याला कमर में गॅप पडी गया.
शाबास. अरे गेरा कोणी आला त्यांना आत्मा.
अरे तो मशीन ना गेर छे.
म्हणजे मशीन चालूच का भाऊ?
मग.
ओ भाऊ.
हा.
चांगला टाया नाही येईल कुठे मग?
आप्पा. आपला विषय मारदान.
अरे इस्टेट बारदानले काय करत भाऊ?
मग.
लोके नवरदेव देखतस.
नवरदेव ना भाऊ, चांगला पोरगा आहे ना.
हात वर कर आहे ना.
हा.
पण नवरदेव चांगला पाहिजे.
आप्पा.
हो.
पोरगा चांगला आहे ना.
मला ते ना फाल्ट वाटे ना बोलता.
कसा रे भाऊ?
पाय मा बोलता वाकडा तिकी राहतो.
अरे आप्पा तो आ ठाम.
बायको.
का रे बाई, काय भानगड शे रे?
अरे 2 महिन्यांनी चालू आहे भाऊ.
म्हणजे
घरमा उनको आप्पा बायको, बाहेर को आप्पा बायको.
आणि तेन माय?
माय बी खाई घ्या तो.
माय बी खाई घ्या.
हा.
शाबास रे भाऊ. भाकरी कोण टाकस तुमच्या?
आमने बागडे काम नाही रे भाऊ.
मग?
लग्न सिरे चालू झाले नाही का ते?
तुमले निवतान काम
आमले काय आमंत्रण काम छे का?
बिन निवतानाची.
जडे वाजा वाज नका तडे आपलंच घर.
शाबास.
मग.
खाई बी येस हुई आणि बांधी बी लयस हुई.
हा.
हो. बायको.
माल खरले.
हो भाऊ.
हो.
येडसा बाहेर आहे नंबर.
का बरं भाऊ?
अहो कवयसा बायको बायको करा ना.
त्यानं तो ना बोया का तुझा पच्चीस त्यांना करू तू.
मी तेच म्हणणार.
हा.
मी काय म्हणणार?
हा.
मी तपास करस कुठे पोर शे काय शे बा.
असं करस का?
हा.
मग आमने बोलतो तुना बरोबर.
अरे भाऊ, मी काय म्हणणार?
हा.
मनीष चालीशी.
काय गाडा टॅकस गाडा सोडती ना मग.
अरे पण त्या तपास करायचं काम शे म्हणून आलं.
तू तपास कर ना भाऊ.
त्या देतस नाही देतस.
तपास कर ना मग.
हा.
मग.
डॅडी, बायको.
तू मांगे वय रे.
याला आवर रे भाऊ.
तो सोयच खात नाही.
का रे होतो मला तर येऊ सभी घाबरी राहणार नाही.
तुला क्याल प्यायचो?
मग.
कोणला प्यात नाही आप्पा?
आपण जर काही त्याने पोरवाला जर गऊ.
हा.
आणि त्या सर्वांना जमीला त्याने म्हणो डॅडी बायको.
तसं नको करू तू.
मग?
आपण तो सासरवाडी गो.
हा.
त्यात त्यांना बोया घाल तू.
तो जैरच दम सोडी.
तो शांत पडी रे आप्पा.
हा. बरं, कसं बरं चाललं एसटीवर चाललं मग?
नाही रे भाऊ. एसटी वगैरे कंडक्टर उतरा दिन तर.
का बरं भाऊ?
अरे ना पोट कापी एसटी बटना का.
त्याला जरासं कमी खा वाढू.
पाय पाय चाल.
पाय पाय चालस?
हा.
का रे भाई, काय?
आई, हा? आई?
कसं ना ऑपरेशन?
हो भाऊ.
हो.
या ऑपरेशन कितला पाय लागणार त्याले?
कसा ना शे पोर?
मग 14 बिघा जमिनी काही नाही या ऑपरेशनमुळे.
बाप रे, का रे भाऊ?
हा.
का रे तू मला फोन सुद्धा करा नाही ना रे.
अरे आप्पा.
हो.
फोन करा तू ना कपडे शेताना बाहेर असतो काय?
हा, तेच आहे म्हणा.
मग.
पण ऑपरेशन कसं ना साहेब असं?
त्यांना सांगतो ते ऑपरेशन व्हायचे ते.
म्हणजे हे पोर येते
आप्पा ऑपरेशन सक्सेस आहे ते त्या टेपना पोता घालायच्यातच.
औ मग म्हणून एवढं पोट सुटी यार भाऊ.
हा
शाबास रे म्हणा भाऊ. ओ भाऊ, मी काय म्हणत, एसटीवर चालत तसा पाय पाय.
हा पाय पाय चालू भाऊ. हा
अरे पाय पाय लांब शेत भाऊ.
किती सासरवाडी?
बस आटो बरी
चाल भाऊ पाय पाय.
पाय पाय चालत.
हा
चला मग. हो भाऊ.
का मला पोळ्या कसा उठान गेले.
अरे तो बोलता लाता मारा ना बाबू खपा ख.
अरे तो का बैल नाही जबाव लाता मारी चल
अरे त्यांना खुऱ्या दे किती लांबी जायला त्याची
पत्री मारलो का मग त्याले?
पत्री मारस.
तुम्ही त्या खुऱ्याला आम्ही घ्यात म्हणे.
अरे ते कसं काय काही शकत नाही आव.
आप्पा त्याला चालतच असे भाऊ.
हो. अरे अहो नेमन बेडा बाबा तटलो.
तू काय चिंता करू नको दादू, मन मागे चाल.
तुम्ही मागे चालव.
हा हा झाला तुमचा टाइम आता, चला. कार भाऊ सासरवाडी किती दूर मिरशा राही?
हो. अरे भाऊ बस स्टँड निघूत ना.
कारण गाव बोला मोठे भाऊ गडेश्वर कर येत ना,
मग ते कसं केवढं गाव मोठं शे. मग कसं राहतस?
गडेश्वर कर येत भाऊ. असं
मग गरज गरज जात असणार भाऊ.
मस्त आहे ना गाव.
हा आई ते बस स्टँडवर निघूत आपण.
हा हाव
कार भाऊ बस स्टँडवर तर निघूत.
तू सासन घर कसा आहे भाऊ?
अरे मला माहित नाही शेतच ना घर.
शाबास भाऊ, चांगली बनाडीन तू.
हा मी लगन व्हायचे तर साजी यांची.
तुमच्या डोळे म्हणता पडा नाही का आप्पा?
अरे दोन डागन पडणार होतात पण कोरोना होता ना, त्यांना मग कुठे येवाय ना
हा बरोबर, तशी बोलावत नाही तुले. एकदम जेवण विचार ना बडी भाऊ. मग कहा जी बापा
कथा रे भाऊ. या हो. राम राम भाऊ, राम राम. का हो नाना?
राम राम. तुम्ही आटलाच ना?
माडकरी देखील ना त्या माले.
हा हो सोमने तो सापना केवाला येतो. हो शाबास, असं मानपान का बोलत जा.
माईक पकडा, माईक. ओ भाऊ काही तुला बोलायला लजी पजी शकत नाही. हाय असे.
हो तुम्ही आटलाच येत ना? मग कार भाऊ या भाऊ तू साला आहे.
हो मला साराच लागेल ना.
हा
चाल्या देख भाऊ.
हा.
केवढा आदर सत्कार शे या गावमा.
काय गडा भाऊ?
गावमा पाय पडना का नाही पडना लगेच चा.
चा.
हा.
करा आप्पा.
हो.
तू सासरा नाव सांग ना मग.
अरे नाव का?
हा.
त्या उंदीरराव पोगराव टेकडी.
रेते बांडा का ना कोणी बोलते?
नाही रे भाऊ.
मग?
रेतीबाई बांडे त्याची पत्नी.
असं का?
हा. औ कोण राहतो भाऊ या? अरे काय घनिष्ठ संबंध आहेत. काय खल्ली गाडं सोडू भाऊ.
मग?
शाबास.
कसं राहतं आप्पाच्या?
ते कर.
आपल्या आडीला सांगते भाऊ. मग? हा हा. नीटच जा ना. हा.
हा.
अरे भाऊ.
हो भाऊ.
तुला जाणार का मारणार रे? पुढे रे भाऊ. उभा राहा दादू.
उभा राय.
पुढे रे भाऊ.
का रे भाऊ?
हा. आता आता फिरानं. पुढे रे आप्पा. हा. मोरी मागे दूध काच पाहिजे दूध.
मोरी.
हा आजी शेरी.
अरे असं सांग ना भाऊ. शेरी म्हणा. आज शेरी.
पुढे रे भाऊ. पुढे रे भाऊ.
मला समजीच राहत.
हा हा. ओ भाऊ, ना ड्यू जायला ठेराई.
हो भाऊ.
ये ना खरं नाही शे.
त्या बोल असं वाटेल ना यागा उंदरे धरणार शेत बा.
अरे आप्पा. तू साजरा करणार काही गोरे डाकरे रे.
अरे भाऊ त्याचा दारशे जाडे शेतच घर. पण जाडे.
आप्पा.
हो.
जसं झाडे उक्त जसं झाडे कापायचं.
बरोबर शे.
काय डोरे डारे.
डोरे शेतच दार भाऊ. ऐक त्या बकऱ्या सारखंच.
बकऱ्या सारखं.
हा. एक काम करा.
हा.
तुम्ही इंग्लिश कुत्रा जात नाही.
का बरं भाऊ?
जडे बकरीचा वासू ना की समजिला नाही मन सासरानच करशे.
मन पोरगा लिहिली ना भाऊ दादू वाजली जो बकरीच ना.
नको भाऊ, मला जाम होईल ते सर्दी पडताना.
करा पतुली जजून मग.
अरे मी बोलता पॅक शे.
अरे मी ते मला जाम होईल जी.
मग कोण ली घर चला मग.
हो.
बकरीन बच्चा म्या कोकाय नका वय केला उन्हा.
असं आहे का? चाल भाऊ.
हो भाऊ.
हो.
चालत समा.
मग चाल ना.
चला.
ओ आप्पा.
काय रे भाऊ?
आई गली वाशी ना रे भाऊ.
उन्हा का?
हा.
अरे त्याच ना दारशेच उभा शेत आपण.
अंगा ना उभा का आपण? हा.
मग ऐका घेन मग कसं.
आपा घर बनलं मोठं शहर आहे.
मग घर एकदम भारी शे त्या कस काय?
दोन दारी आहे ना.
दोन दारी शे ना भाऊ.
म्हणजे भीती का डोळा टाकेल का आप्पा?
खोल पिटिंग नसा लापशी.
असं आहे का?
काय होई घेते ना.
बरोबर बरोबर.
माते कसं शे तेच बी वाटणं होई पूर्ण लग्न करायचे बा.
हा.
असं.
जे ना मामाच्याच आवाज.
मामा तेच आवाज ना.
हा.
ओ मामा.
मामा.
हो भाऊ.
औ.
काम ना दिवस ये.
मग
मामा घ्या वार मा.
पाहिजे ना आपण सकाळी मस्त तू ये बी
मग मामींच्याच आवाज ये.
दरवाजा लायला ती किराणा.
मामींच्याच आवाज ये.
ओ मामी मामी.
अरे अप्पा.
औ.
अरे बोलता मानपान जरा आपले.
का बा खाय जाय?
तुला काय कुणा जातो?
बसा म्हणे वसरी मा चार लयस म्हणे.
हा.
हो भाऊ.
औ.
दे बरं नवीन आवाज.
नवीन देऊ?
हा.
ओ मामी. का रे भाऊ?
हो.
काय रे?
दादू, तुला काय म्हणून ऐको?
मला असं ऐकून पप्पा की गॅस तरी जायला म्हणे थोडा टाइम लागे चुलावर चाटेलचे म्हणे.
दे बरं नवीन आवाज भाऊ.
नवीन देऊ?
हा.
ओ मामी.
माय काय दरवाजा खटकेन लागना माय माले काय कुत्र होतं का डुक्कर होतं का रान डुक्कर होतं काय मेन खटकेन लागे माले.
ओ मामी.
व माय माय पाहुणा तुम्ही?
हा मग.
I my तुम्ही आराम जात का?
नाही का मग थोडाफार
व माय आम्हाला असं वाटलं आमना गावना बाकर मागणार रा का रे मग चटे लाकडं आणि फेकणे.
तुम्ही म्हणा आवाज बी का नाही का?
व माय तुमना आवाज ना रुपयाना फरक नाही माय.
थोडासा बी बदल जाय रे.
व माय रुपयाना तर नाही.
हा.
कथा चेटा आय कथा होणार.
बरं आम्ही ते भाकरी मागा टाइम लिही.
व माय बी देखा कथा आय कथा म्हणतात तुम्ही.
मी काय म्हणालो?
बोला ना.
म्हणतो नारंगी नाही का?
हा.
मन मामा त्या कथा घ्या.
हा का?
मग
तुमने का बुद्धील जंग लाग गया म्हणतो मला असं वाटलं.
मन मामा त्या.
तुमना मामा द्या.
हा.
हो माय काय करी ग त्या जाईना हो म्हणा राम व रामले जावाले का 6 महिना हुई गया हो म्हणा राम व माय तुमना मामा तुम्ही सारखा भिलाटी माझा ते तुमले धोनीचे धरी लुई धानी ना पुढ करी धोनीचे धोयत मी का लवकावे हो म्हणा राम.
वो चिडी तू तर तोंडीवरी तरी सांगी द्याना वा म्हणे चिडी.
व माय कोणती गावनी सांडा मुनी वे व मनी बाई.
काय जाय येते नाही बुकीरात बोलता. हो मामी, आता मी उभा शे ना,
काय जाय पाहुणा व गयात ना
मी काय म्हणालो मन मा म्हणता घ्या आमले चिठ्ठी नाही, पत्र नाही, काही नाही, काही नाही.
उना कुचकीन गया कुचकी.
तुझ्या मिस कॉल तर देऊ ना.
त्या का आते गयात का त्या कोरोना मा गयात ना.
कवय कोरोना मा
हा
तुम्ही बरोबर होतात नेमन.
त्या पॉझिटिव्ह मी निगेटिव्ह.
हा बरोबर घेते तुमले तुमले ओमकारा माठेल.
मन दासे कुत्र बी ये मग कारण टाइम केलं तर मन दासे बाया दारवत सुद्धा ये नाही.
हा नाही
मन गली तरी अशा दूरचे जायत जाऊ नका ना व तिना घर मग कोरोना होईल.
तिरी दांड्या बांधलेला जाता
दांड्या काय मना वार मा सुद्धा कुत्र ये नाही.
तशीच परिस्थिती होती आता.
असाच वार मा विषय कापूस लोथच चालली घ्या.
हा
बेकार परिस्थिती होती बरं नाव ना काढा ते ना.
अरे आप्पा सासू मला 6 महिना मी घ्या कुकून सासू ना का दुसरं घर काही राही.
हो हा हो मामी, दुसरं कर करा का काय तुम्ही?
हो इथला काय रांड बायल्या शेत तुम्ही.
आम्हा खूप कोण नाव ना एवढा काय होई बा सब काय नाही.
व माय आम्ही जुन्या बाया, व माय आम्ही जुन्या बाया.
हा
तुमना मामा त्या मवाय जेलीले मवाय खायली होती मेन उडी असा दुगू दुगू खोबरा हारवर मेन पाडू डबीमा भरून नंतर खांबले चिटकवत जुना कडी पाटणा घरी जुना राहते चिटकायत खांब राहत ते खांब नाही खुमने.
मग हा आता चला आपल्या भेटी.
व माय बरगतचं मेन लायसन कुकू लायल छे तरी तो पुसायला ना नाही मी का तीवरी पुसू
हा तुम्ही का असं 6 महिना जाय ना अंग वय नाही का?
कवाय दे होतं पाहुणा त्या पाहुणा विचार मग तुम्ही पाहुणा मन पकडी गडी
हा पाहुणा त्या मला खुश
मग त्याची लव सव साली शे मी आणि मग पण त्याची मन पकडी 10 रुपया दिला नाही बरं.
बा. नाही नाही त्या सांगत नाही कथा आहे कथा कथा हा
त्या तो दुसरा देत ना तथा आथा नाही आथा.
कथा.
हा मग मग असं
मग
मी पाहुणा म्हणू तिने पाहुणा सुद्धा बोलला नाही. नुसती पैसा लेवा पोरती तिची.
बस
हा देखत नाहीच पाहुणाकडे. हा साली मी शे साली ती कदा साली सालीनी पोर तुम्ही आंडेर लागी.
आई ना तर तुमले माहित नाही.
आणि मग आणि मग हॅलो पाहुणा कथा होणार.
ओ मामी मी काय म्हणालो
बागी असा हो बहिणी आमना कार्यक्रम दोन रोज ऐकी कधी घ्यात ना असं डोकं बन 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 बन, कारण की शरीरले पहिला मुद्दा म्हणजे मेंदू रास दिमाग तो फ्रेश राहायला पाहिजे.
हा.
त्यांना करता हसणं गरज नशी हसणं काही टेन्शन नाही राहत.
बरोबर.
आटक उटक ना आजार येतच नाही. हसायला पाहिजे मोकाय हसायला पाहिजे.
हा
हा कथा होणार पाहुणा.
मी काय म्हणालो म्हणत ती नारंगी.
हा वो माहिती का ना तिरे दिखत नाही मग कथा तोंड लांब करी बोललाय ना.
हा माहित छे ना माले पाहुणा जात असेल मागे
बिना आबरूना जवळ भेटेल छे माय माले सुद नाही.
आणि असंच थंय आले. हा
व माय तुमले एडीचे का मी मागे तोंडवर गाय आले मागे पुढे गाय तिथेच प्रत्येक सासवा का बहिणी वन.
म्हणजे
व माय तुम्ही बी हा म्हणा ना
हा म्हणतात मग
जवळ चुकायनंतर देतीस बरं, जवळ चांगला कशाला देतीन बरं.
हा
तुमना तुम्ही आमना गावकडे आठे राहा तुमना एखादी जाऊ. बापरे तुम्ही तर हा बोलणार खरं बरेल गे मग घर मा केशे माऊ. हा हो पोरेवन
शांत पडा
हो मोहित तथा नको रायतं घालू ले ख्याल बटना.
त्यांना चित लागी राहिली.
हा पाहुणा पोरं खरं लग्न करांचे पण मन पोरशे ना त्या माले वाडामध्ये छे कानबाई मायना गाणं म्हणाले.
औ मग हा
देखा बहिणी आज सेंटर मा जागा करते जसं नवरदेव नवरीला काही ना तशी जागा करत्या बरं.
हा.
आता तथा सारखी आठी सुद्धा.